संत जनाबाईंनी संसार करता करता देवाची भक्ती करावी कशी हे अखंड विश्वाला शिकविलं बघा. आजही आपण संत जनाबाई यांच्या ओव्या जर ऐकल्या ना तर अक्षरशः आपल्या डोळ्यातून पाणी येतं बघा. संत जनाबाईंची एवढी भक्ती पंढरीच्या पांडुरंगावरती होती बघा, प्रत्यक्ष अखंड विश्वाच्या मालकानं संत जनाबाईंच्या घरी येऊन संत जनाबाईच्या डोक्यातल्या ओवा काढल्या होत्या बघा. काय आहे तो प्रसंग आणि तोच आपण हा प्रसंग आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येईल की मंदिरात न जाता, मंदिरात जायला वेळ नव्हता, आपलं घरातील काम करता करता देवाची भक्ती संत जनाबाईंनी कशी केली बघा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा आणि या परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड नावाचं गाव आणि याच गावामध्ये दमा आणि करुंडा हे जोडपं राहत होतं अगदी प्रेमानं. आणि दमाजे हे जे पिता आहेत जनाबाईचे, अफाट भक्ती पंढरीच्या पांडुरंगावरती होती बघा. अफाट भक्ती, कुठलीही वारी चुकवायची नाही, pandharpur ला जायचंच आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक होऊन यायचं. आणि बांधवांनो, पंढरीच्या पांडुरंगाच्याच कृपेमुळं प्रसाद म्हणून सुंदर अशी मुलगी या दाम्पत्यांना झाली बघा. आणि तिचं नाव Janabai ठेवण्यात आलं. आणि Janabai बघा 6 वर्षाची झाली, तिला कळायला लागलं, सुंदर अशी बोलू लागली. आणि त्या गावातून pandharpur ला दिंडी निघाली होती बघा वारकऱ्यांची. हरिनामाचा गजर चालला होता. टाळांचा आवाज आल्यानंतर संत जनाबाई घरामधून बाहेर पळत आली. बाबा तिच्या पाठीमाग. बाबांना विचारलं, बाबा ही लोक कुठे निघाल्यात? त्यावेळी बघा संत जनाबाईच्या वडिलांना सांगितली, जना ही pandharpur ला निघाल्यात आणि pandharpur मध्ये अखंड विश्वाचा मालक त्या ठिकाणी राहतोय. अखंड विश्वाचा मालक आहे की त्याच्या सत्तेविना या झाडाचं पानही हलत नाही, तो मालक त्या ठिकाणी pandharpur ला राहतोय. आणि त्या मालकाला भेटायला ही सगळी warkari मंडळी निघाली. त्यावेळी बघा संत जनाबाई आपल्या बाबांना बोलली, बाबा अखंड विश्वाच्या मालकाला मला पाहावयाचे, मला जायचे, नेता का बाबा मला? अहो बाबा सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त. बाबा म्हणले, जना चल आपण जाऊ. अहो गरीब कुटुंब, काय त्यांच्या जवळ, एक फाटकी गोधडी घेतली आपल्या मुलींना अंथरून पांघरुणासाठी. आणि संत जनाबाई वय वर्ष 6 बांधवांनो फक्त, परंतु देवाच्या दर्शनाची ओढ लागलेली. बाप आणि लेकरू निघालं दिंडी बरोबर, धरमजल करत pandharpur ला येऊन पोचली Janabai बघा आपल्या वडिलांच्या बरोबर. चंद्रभागेमध्ये स्नान केलं या 6 वर्षाच्या बाळानं बाबांच्या बरोबर. आणि मंदिरामध्ये गेली, दर्शन घेत घेत लाईनमध्ये बघा मंदिरामध्ये गेली आणि पंढरीच्या पांडुरंगाला अगदी जवळून पाहिलं. बाबा हेच का विश्वाचे मालक? बाबांनी मान डोकवली, जना हेच ग विश्वाचे मालक. Janabai नतमस्तक झाली पांडुरंगाच्या पायाशी आणि म्हणाली, बाबा मला आता परत नाही गावाला जायचं, मला याच ठिकाणी राहायचंय, अखंड विश्वाच्या मालकाच्या जवळ मला राहायचंय. जनाबाई आणि बाबा मंदिरातून बाहेर आले. बाबांनी प्रश्न केला जनाबाईला, जना झोपणार कुठे, जेवणार कुठे, राहणार कुठे? अहो जनाबाईंनी सांगितलं त्या ठिकाणी बघा, बाबा मी मंदिरात राहील, मंदिरातच जेवल आणि मंदिरातच झोपल. अहो त्या ठिकाणी बांधवांनो जनाबाई काय ऐकायला तयार नाही, माघारी येत नव्हती. जनाबाईचे बाबा त्या ठिकाणी 4 दिवस राहिले बघा pandharpur मध्ये, परंतु जनाबाईने त्या ठिकाणी हट्ट सोडला नाही. 4 दिवसानंतर त्या ठिकाणी बांधवांनो संत नामदेवांचं कीर्तन चालू होतं आणि कीर्तन संपल्यानंतर हातामध्ये विना, त्या चिपळ्या, त्या ठिकाणी संत जनाबाईच्या वडिलांनी जनाबाईचा हात बघा, 6 वर्षाच्या मुलीचा हात संत नामदेवांच्या हाती दिला. आणि त्या ठिकाणी बघा जनाबाईच्या बाबांनी सांगितलं की माझ्या जनाईला नाही कोणी हो, म्हणून आलो घेऊन तुझं पाशी, छंद लागला तुझ्या नामाचा, लळा लागला. पांडुरंगाला सांगितलं बघा त्या ठिकाणी, विनवणी केली देवाला, माझी मुलगी जना सोडून सगळी नाते देवा तुझ्या पाशी आली. भगवंताकडे प्रार्थना त्या ठिकाणी केली बघा. आणि शेवटचा हात प्रेमानं जनाईच्या तोंडावरून फिरवला बघा, कुरवाळला हाताने. आणि त्या ठिकाणी संत जनाबाईचे वडील निघून गेले बघा. संत नामदेवांच्या हातात हात देऊ. संत नामदेवांनी त्या ठिकाणी बघा त्या मुलीला आपल्या घरी नेलं, अगदी प्रेमानं, स्वतःच्या मुलीसारखं. आणि घरी गेल्यानंतर संत नामदेवाच्या वडिलांनी संत जनाबाईला जेवण खाऊ घातलं बघा, मुलीसारखंच. काय तो प्रसंग पहा. रात्र झाली, संत जनाबाई झोपी गेली आणि बघा पहाटे 3 वाजता जनाबाई उठल्या, आंघोळ केली आणि घरातून बाहेर पडल्या. आणि घरातून एक आवाज आला, नामदेवांच्या आईने तो आवाज दिला, जना कुठं चालली? जनाईनं सांगितलं की मी देवाला पाहावया चालली. त्यावेळेला आतून परत आवाज आला, जना आपल्या घरामध्ये 14 माणसं राहतात या ठिकाणी, आणि 14 माणसं राहतात त्यामुळे त्यांना जेवण तर लागतं ना, तुला दळण दळायचे. पुढं गेलेली जना पाठीमागं आली परत. 14 माणसांना धान्य किती लागतंय, सगळं धान्य जात्यासमोर आणून ठेवलं आणि संत जनाबाईंनी त्या ठिकाणी ते धान्य दळायला चालू केलं बघा. भगवंताचं नामस्मरण म्हणजेच पंढरीच्या पांडुरंगाचं नाव घेऊन ओव्या म्हणत म्हणत ते दळण चालू केलं. 7 वाजता दळण संपलं बघा दळून. परत जनाबाई मंदिराकडे निघाल्या. परत आवाज आला घरातून, जना अगं दळण करून झालं, परंतु भाकरी तर केल्या पाहिजेत का नको जेवायला? आणि त्या ठिकाणी बांधवांनो संत जनाबाईंनी 14 माणसाचा हा स्वयंपाक केला बघा. स्वयंपाक करून झाला, 10 वाजल्या. परत जनाबाई दर्शनासाठी निघाले. बांधवांनो हा जो प्रसंग आहे एका दिवसाचा मी आपल्याला सांगतो नित्यनियम. 10 वाजल्या, जनाबाई निघाल्यानंतर परत आवाज दिला नामदेवांच्या आईने, जना जेवण तर झालं पण भांडी धुवायच्यात. परत जनाबाई माघारी आल्या, ती भांडी धुतल्या. भांडी धुवून झाल्यानंतर 12-1 वाजल्या जवळजवळ. नंतर जनाबाई परत निघाल्या बघा मंदिरात जाण्यासाठी. परत आवाज घरातून दिला गेला, जना कपडे कोण धुवायची? कपडे धुतली. परत माघारी निघाल्या मंदिरात जाण्यासाठी. परत आतून आवाज आला, जना गौऱ्या थापायच्यात. परत जनाबाई आल्या आणि गौऱ्या थापायला गेली. परंतु बांधवांनो, हे सगळं काम करताना भगवंताचं नामस्मरण चालू होतं बघा ओव्याच्या माध्यमातून. त्यावेळी एवढी अफाट भक्ती संत जनाबाईंची होती बघा. अहो गौऱ्या थापून झाल्या, परत संध्याकाळची वेळ झाली, परत संध्याकाळी जनाबाई त्या दिवशी निघाली बघा. परत आवाज आला, जना अगं संध्याकाळचं जेवण करायचंय, परत दळण दळायचं. तर बांधवांनो, पूर्वीच्या काळी काही चक्क्या नव्हत्या, पण दिवसभर तोच उद्योग होता. सगळी कामं परत दळण दळलं जनाबाईंनी, रात्रीची भांडी धुतली आणि हे सगळं काम उरकता उरकता रात्रीच्या 12 वाजल्या बघा. आणि 12 वाजल्यानंतर परत पहाटे 3 वाजता उठून परत आज 14 माणसाला लागणारं धान्य परत दळण दळायचं. म्हणजे बांधवांनो, फक्त झोप 3 तासाची होती जनाबाईंना. विचार करा आपण. आणि या 3 तासाची झोप झाल्यानंतर परत दररोजचा हा नित्यक्रम हा कामाचा वेळ होता बघा. आणि या कामाच्या वेळेतून जनाबाईंना परत पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन मिळालं नाही बघा. मंदिरात जाऊन, मंदिरात जाताच येत नव्हतं, कारण दररोजचा हा कामच तसं होतं बघा. तर 3 तास झोप. आणि या सगळ्या गोष्टीमुळं नीट आंघोळ सुद्धा मिळत नव्हती. यावेळेस बघा संत जनाबाईच्या डोक्यामध्ये उवा झाल्या. उवा झाल्यामुळे त्यांना ताप आला त्या ठिकाणी बघा. परंतु भगवंताचं नामस्मरण दररोज होतं बघा. प्रत्येक क्षण हा भगवंतानं निर्माण केलाय आणि त्याच्यावरती अधिकार हा भगवंताचाच आहेच, म्हणजेच पंढरीच्या पांडुरंगाचा. अशा संत जनाबाई मानत होत्या बघा. प्रत्येक क्षण हा भगवंताचं चाललेलंच होतं भजन ओवीच्या माध्यमातून. आणि त्यामुळं बघा पंढरीच्या पांडुरंगाला काळजी पडली की माझ्या जनीला आई नाही बाप नाही त्या ठिकाणी, तिचा सांभाळ कोण करील. अहो भगवंताला तिकडे काळजी पडली. प्रत्यक्ष पांडुरंग म्हणजे अखंड विश्वाचा मालक रात्रीच्या 2:30 वाजता विठेवरून देव खाली उतरले बघा आणि रुक्मिणी मातेच्या महालामध्ये गेले देव. आणि त्या ठिकाणी रुक्मिणी मातेची सुंदर अशी साडी घेतली आणि देवानं साडी नेसली बघा, पाळभर कुंकू लागलं. अखंड विश्वाचा मालक त्या ठिकाणी विठ्ठल नाही तर विठाई झाला बघा देव. आणि जनाबाईच्या घरी स्वतः पंढरीचा पांडुरंग गेला. देवानं त्या ठिकाणी बघा पहाटे चूल चेतवली बघा, गरम पाणी केलं, संत जनाबाईंना त्या ठिकाणी स्नानगृहामध्ये नेलं आणि आंघोळ घातली बघा. आणि संपूर्ण जी केसे जनाबाईची ती गरम पाण्याने धुवून काढली, कारण ह्या ओवा साफ व्हाव्यात म्हणून. आणि नंतर पुढे बघा बांधवांनो, देवानं केस विंचरले बघा संत जनाबाईचे, फण्या तयार केल्या देवानं केस विंचरण्याचा. आणि फण्याने ते केस विंचारून केसातल्या उवा स्वतः देवानं काढल्या. आणि एवढं बी होऊन सगळ्या उवा निघाल्या नाहीत म्हणून देवानं स्वतःच्या हातानं बघा संत जनाबाईच्या डोक्यातल्या उवा सुद्धा देवानं मारल्या बघा.
तर बांधवांनो, एवढी भक्ती संत जनाबाईंची एकनिष्ठ होती बघा. अखंड विश्वामध्ये असं कोणी पाहिलंय का की देवाचं दर्शन घ्यायला गेल्यानंतर त्या ठिकाणी मला राहावायचंय? एवढी मोठी भक्ती बघा. आणि वय वर्ष फक्त 6 वर्षाचं होतं त्यावेळी बांधवांनो. प्रत्यक्ष पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी आला बघा संत जनाबाईची सेवा करण्यासाठी. कशामुळं? एकनिष्ठ भक्तीमुळं बघा. तर बांधवांनो, पुढे संत जनाबाई यांनी अनेक ओव्या लिहिल्या बघा, म्हणजे आपल्याला ऐकायला मिळतात त्यांच्या एकनिष्ठ भक्तीच्या, की देवाला संत जनाबाईंना शिव्या देण्याचा सुद्धा अधिकार होता बघा, कारण भक्तीच तेवढी मोठी अफाट भक्ती. म्हणून बांधवांना, आजही आपण जर भक्ती एकनिष्ठ असेल तर देव आपल्याला मदत करायला नक्की येणार बघा. कुठल्या ना कुठल्या रूपात देव येणार या तीळ मात्र अजिबात शंका नाही. अनेक लोक अशी आहेत की देव नाही म्हणतात, परंतु बांधवांना अशी एकनिष्ठ भक्ती आहे का बरं? आता नाही म्हणणाऱ्याला म्हणा अशी भक्ती आहे का? अशी भक्ती करा, देव नक्की तुम्हाला येईल बघा मदत करण्यासाठी, कोणाच्या ना कोणाच्या माध्यमात. तर बांधवांना, असा हा प्रसंग आहे की अखंड विश्वाच्या मालकाला या ठिकाणी यावं लागलं संत जनाबाईकडे. तर अशी ही सुंदर माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एकदा आपण नक्की लाईक करा बघा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा. असे अनेक आमचे व्हिडिओ जे आहेत, संतांचे आहेत, मंदिरांचे आहेत, इतिहासाचे आहेत, ते आपल्यापर्यंत त्वरित पोचतील. आणि आपल्या लहान मुलांना अशा गोष्टी नक्की सांगा बघा, म्हणजे अध्यात्माच्या मुलं मार्गाला लागतील, शिक्षणाबरोबर अध्यात्माची जोड मिळेल आणि त्यांचं जीवन सार्थक होईल. आणि बांधवांना आम्हाला एक कमेंट नक्की द्या बघा, जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. आपण कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नक्की नाव शेअर करा. तुमच्या गावाचा जसा तुम्हाला अभिमान आहे तसा आम्हाला सुद्धा आहे बघा. आणि pandharpur ला अवश्य जा एकदा आणि पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्या. जय हिंद, जय भारत.